अशा तऱ्हेचे शिक्षक क्वचित एखाद्या जिल्ह्यामध्ये असतात. त्याच्यामुळे तुमच्या सगळ्यांचं मनापासून कौतुक करतो, ज्यांनी चांगलं यश हे इतर क्षेत्रात सुद्धा मिळवलं आहे. एका मुलाने रायफल च्या ह्याच्यामध्ये भारतामध्ये पहिला क्रमांक मिळवलेला आहे. अनेक मुलं वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये चांगली कामगिरी करत असतात. आमचे अनेक सहकारी राज्याच्या वेगवेगळ्या पदांवर आज काम करतायत. भरत सरने उल्लेख केला की ते माझ्यामुळे माझ्यामुळे बिलकुल नाही आहे, तुमच्यामुळे मी आमदार झालो, आमदार झालो म्हणून मंत्री झालो, मंत्री झाल्यानंतर जर आपल्या भागालाच विसरलं तर त्याच्यासारखं दुसरं कुठलंही पाप असू शकत नाही. आणि त्याच्यामुळे मला मनापासून वाटतं की जी काही संधी मिळाली त्याच्यामध्ये आपल्याकडचे जे गुणवत्ता असलेले शिक्षक आहेत त्यांना वेगवेगळ्या महामंडळावर काम करायची संधी मिळाली, हे मी माझं स्वतःचं भाग्य समजतो. त्यांच्याकडून खूप चांगली सेवा ही महाराष्ट्र राज्याची घडावी, साहित्य क्षेत्राची घडावी, शिक्षण क्षेत्राची घडावी अशी मी त्यांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. पुन्हा गुणवत्ता ज्यांनी राखलेली आहे आणि वेगळी कामगिरी दाखवून दाखवून त्या गुरुसन्मान पुरस्काराला जे पात्र ठरलेले आहेत त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. ज्यांचे ज्यांचे सत्कार या निमित्ताने झाले सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आपल्या सर्वांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो.